नमस्कार मंडळी, आज मी बनवलं आहे ग्रीन चिकन. बघू शकता, अर्धा किलो चिकन घेतलं आहे, मीठ आणि लिंबू लावून ठेवलं, स्वच्छ 10 मिनटं ठेवलं, परत स्वच्छ धुवून घेतलं आहे. फ्राय पॅन ठेवले मी गरम करायला, एक पळी तेल टाकलं आहे. आता याच्यावर आपण चिकन टाकून घेऊया. अगोदर तेजपत्ता, लवंग आणि जिरं फोडणीला टाकले, त्याच्यावर आपण चिकन टाकून घेऊया. हळद टाकली वरतून मी 1 चमचा, कारण चिकन स्लो गॅसवरतीच ठेवणार आहोत. हळद जर अगोदर मिक्स करून टाकली तर पूर्ण हळद जळून जाते, त्याच्यामुळे मी वरतूनच टाकली आहे. मिक्स नंतर करूया आपण. झाकून ठेवूया आपण 10 मिनटं स्लो गॅसवरती. वाटणाचं साहित्य बघूया. लसूण 5 मिनटं भिजत ठेवलं पाण्यामध्ये, सोलला जातो छान. 6 कांदे घेतलेत मी मीडियम आकाराचे, खिसून घेऊया, जाडच खिसून घेऊया, बारीक नाही एकदम. हिरवी मिरची मी जरा जास्तच घेतली आहे, कारण ग्रीन चिकन बनवतोय. कोथिंबीर, लसूण, आलं वाटण करून घेऊया याचं. वाटण झालेलं आहे आपलं. गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, गरम झाला कुकर, एक पळी तेल टाकले. मिरचीचं वाटण आपण परतून घेऊया तेलावर. छान परतून झाल्यावर कांदा टाकूया आपण वरतून. कांदाही छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकले. मीठ अगोदर चिकनमध्ये मी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने मीठ टाकायचं. आता कुकरला आपण झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊया. झालेल्या आपल्या शिट्ट्या, कुकर थंड झालेला आहे, चिकनही छान फ्राय झालेलं आहे. तर गरम मसाला घेतला आहे, धनेपूड, जिरंपूड टाकूया आपण. हेही छान परतून घेऊया तेलावर.
आता आपण कांदा टाकूया, जो आपण हे करून घेतलेला आहे, मिक्स कुकरला लावून घेतलेला आहे वाटण टाकून. कांदाही छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. सर्व एकत्र करून मिक्स करून घेऊया. पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं अर्धा ग्लास पाणी टाकले मी. कुकर गरम आहे, कुकरमध्येच मी पाणी टाकले जेणेकरून काय थोडं पाणीही गरम होईल. थंड पाणी नाही टाकायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही. थोडी उकळी आली की स्लो गॅसवरती 10 मिनिटं ठेवायचं. झालेलं आहे आपलं चिकन. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता तुम्ही. झालेलं आपलं छान चिकन. बनवून बघा, चवीला खूप छान लागतं. एक नंबर.